पुष्कळ वेळा आमच्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही. जो पैसा येतो तो आमच्याकडे टिकत नाही. याचं कारण आहे देवाच्या आज्ञा आणि विधी आम्ही पाळत नाही. आमच्याकडे पैसा भरपूर मार्गाने पैसा येतो, ज्या मार्गाने येतो त्याच मार्गाने परत जातो. त्या पैशामध्ये आमचं सेव्हिंग होत नाही, आमचं सेव्हिंग वाढत नाही, काही गोष्टी आम्ही घेऊ शकत नाही. काही लोकांचं हे कर्ज फिटत नाही तर दुसरं कर्ज. बऱ्याच वेळा देवाच्या आज्ञा व विधी आम्ही पाळत नसल्यामुळे आमच्या पैशावर शाप पण येतो. बऱ्याच आर्थिक समस्येचं कारण ज्या स्तोत्रातून पैसा येतो, ज्या स्तोत्रातून आमचा पैसा येतो तो स्तोत्र चुकीचा आहे. तो स्तोत्र चुकीचा आहे. ज्याद्वारे आम्ही पैसा कमवतो तो चुकीच्या मार्गाने आम्ही पैसा कमवतो, अयोग्य प्रकारे आम्ही पैसा कमवतो, जादाचा घेतो. जो जक्कय होता त्याप्रमाणे आम्ही जादाचा घेण्याचा प्रयत्न करतो. स्तोत्र चुकीचा. चुकीच्या व्यवसायामध्ये आम्ही असतो. काही लोक व्याजाने पैसे देतात, नाही आशीर्वादित होणार. मला सांगू द्या प्रियानो, अयोग्य प्रकारे पैसे कमवणे, जादाचं घेणं किंवा चुकीच्या व्यवसायामध्ये असू दे, दारू विकणे, सिगारेट विकणे, तंबाखू विकणे, गुटखा विकणे किंवा बऱ्याच बार या ठिकाणी काम करणं, चुकीचा स्तोत्र, चुकीचं पैसे येण्याचं साधन, चुकीचं साधन, आशीर्वादित नाही होणार, नाही होणार आशीर्वादित. त्याचा पैशाचा स्तोत्र, एखाद्या व्यक्तीला फै फसवून पैसे कमवणे. हां ठीक आहे, आम्ही एखादी भाजी पाच रुपयाला आणतो आणि सात रुपयाला विकतो, आम्ही फसवत नाही, आम्ही फसवत नाही, आम्ही व्यवसाय करतो. पण पाचची भाजी जर मी पन्नास रुपयाला विकायला लागलो तर काय होईल? फसवतोय, दोन रुपये तो त्याच्याच त्याच्या पोटासाठी तो घेणार माणूस. पण तुझ्या पैशाचा स्तोत्र जर चुकीचा असेल तर आमच्या आर्थिक समस्या बिलकुल शक संपणार नाहीत प्रियानो. प्रियानो, आर्थिक जीवनात देवाच्या कृपेची कमतरता. रोम अकरा सहा मध्ये देवाचं वचन सांगतं, बऱ्याच आर्थिक समस्या सुटत नाहीत कारण देवाची कृपा आमच्यावर पाहिजे. आमच्या आर्थिक जीवनावर देवाची कृपा पाहिजे. आम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, आमचं धन वाढायचं असेल तर देवाची कृपा आमच्यावर पाहिजे. या ठिकाणी सैतान स्वतः म्हणतोय, त्याचे घर, त्याचे सर्वस्व या भोवती तू कुंपण घातले आहेस ना, तू त्याच्या हातास यश दिले आहेस ना, व देशात त्याचे धन वृद्धी पावत आहे ना. देवाला भीव मागणारा माणूस होता, सरळ मार्गी चालणारा माणूस होता, पापापासून दूर राहणारा होता, सात्विक होता, सरळ होता. म्हणून त्याचं धन योबाचं वृद्धी पावत होतं. योबाच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या बिलकुल नव्हती प्रियानो, कारण देवाची कृपा त्याच्यावर होती. बऱ्याच वेळा आर्थिक जीवनामध्ये आर्थिक समस्या सुटत नाहीत किंवा आर्थिक जीवन सुधारलं जात नाही, ह्याचा अर्थ आहे की देवानं आमच्यावर त्याची कृपा, आमच्या आर्थिक जीवनावर त्याची कृपा नाही. रोम अकरा सहा मध्ये देवाचं वचन सांगतं, देवाचं वचन सांगतं आम्हाला स्पष्टपणे, बरेच लोक म्हणतात मी कष्ट केलेत म्हणून मी पैसा कमवला, मी कष्ट केले म्हणून मी पैसा कमवला. बऱ्याच लोकांना गर्व वाटतो, राबलो मी म्हणून मी आज पैसा कमवला. खूप खूप लोकांना गर्व वाटतो वाटतो. आमच्या कर्माच्या द्वारे आम्ही आर्थिक संपन्न होऊ शकत नाही. दोन स्तोत्र आहेत, एक सैतानाच्या द्वारे आहे आणि एक देवाच्या द्वारे आहे.